रामराववाडी ते अमानवाडी रस्त्याचे काम बंदचा पुकारा. नवनिर्मित रस्त्याचे काम उत्कृष्ट दर्जाचे व्हावे अशी जनतेची मागणी. रामराववाडी ते अमानवाडी रस्ता दुरुस्तीचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे, अशी तक्रार रामराववाडी येथील अनेक युवक व नागरिकांकडून प्रसारमाध्यमाद्वारे होत आहे. रामराववाडी ते अमानवाडी रस्त्याचे काम जोपर्यंत चांगल्या प्रतीचे होत नाही तोपर्यंत ठेकेदाराचे काम बंदचा इशारा परिसरातील युवक व नागरिकांनी दिला आहे. मालेगाव तालुक्यातील रामराववाडी ते अमानवाडी रस्ता दुरुस्तीचे काम जोरात सुरू असताना सदर काम हे निकृष्ट दर्जाचे व धातुरमातूर असल्याची तक्रार परिसरातील युवक व नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. सध्या प्रगती पथावर सुरू असलेले काम रामराववाडी ते अमानवाडी येथील युवकांनी बंद पाडले आहे, कारण सदर काम अंदाज पत्रकानुसार होत नाही. सदर काम हे निकृष्ट दर्जाचे आणि थातुरमातूर करण्याचा प्रयत्न ठेकेदाराकडून होत आहे. ग्रामीण व डोंगर भागातील गावखेड्यातील काम हे नियमित होत नसताना आणि जर का ते विकास काम सध्या होत आहे तर ते सुरुवातीलाच अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे केल्यावर ते जास्त दिवस टिकणार नाही. अशा कामाचा नागरिकांना फायदा तर नाही, पण काही महिन्यानंतर ती रस्ते खराब झाल्यावर त्रास भोगायची वेळ निर्माण होऊ शकते, परिसरातील नागरिकांच्या मनात निर्माण होत आहे. त्यासाठी सध्या सुरू असलेले विकास काम हे उत्कृष्ट दर्जाचेच व्हावे या भावनेतून अशी मागणी रामराववाडी ते अमानवाडी परिसरातील युवक व नागरिकांकडून होत आहे. कारण प्रत्यक्ष स्थळावर पाहणी केली असता सदर काम निकृष्ट दर्जाचे चालू असल्याचे निदर्शनास येत असून संबंधित ठेकेदाराने रस्ता दुरुस्ती करत असताना रस्त्यावर असलेल्या काडी कचरा गवत बाजूला न करता तसेच खालील काठ मध्ये कोणत्याही प्रकारचे डांबरीकरण न करता त्यावर मोठमोठाली गिट्टीचे बॉल्डर टाकून त्यावर काम चालू करण्याची प्रक्रिया चालवली असता तो काम निकृष्ट दर्जाचे व थातुरमातुर पद्धतीचे होत असल्याने परिसरातील युवक व नागरिकांनी नाराजी व्यक्त करत काम बंदचा पुरावा दिला आहे. तसेच जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन चांगले कामाची हमी देत नाही तोपर्यंत काम करू देणार नाही असे परिसरातील नागरिक व युवकांकडून सांगितले जात आहे. या विकास कामावर संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून निकृष्टपणे काम करणाऱ्या ठेकेदारावर आपल्या स्तरातून कारवाई करून तो काम उत्कृष्ट दर्जाचा होऊ कसा शकतो याकडे लक्ष घालणे गरजेचे होत आहे, असेही परिसरातील युवक व नागरिकांकडून सांगितले जात आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.